आतापर्यंत जोडलेल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार.
बाय बाय बाय.
लवकर या, टाइमपास करू नका कुठं.
लगेच लगेच लगेच.
तोपर्यंत मी घेते कोथिंबीर निवडून आता.
एक सेकंडमध्ये. ओके.
हां, ओके, बाय. जाऊ. आज संडे असल्यामुळे ते गेले मटण आणायला. दुपारचे आमचे जेवण झालेले आहे, कारण त्यांना यायलाच वेळ लागला. साईटवरती गेलेले होते पेमेंट करायला. चला, येताना त्यांनी कोथिंबीर पण घेऊन आलेले आहे छान. आता मी कोथिंबीर निवडून घेते. सकाळी केस धुतलेले तसेच बांधून ठेवलेले आहे, अजून विचरले नाही, सोडले पण नाही. पहिले कोथिंबीर निवडते आणि नंतर केस विचरणार आहे. आता जर केस सोडले तर चुकून कोथिंबीरमध्ये पण जाऊ शकतो. कॅरी बॅगमध्ये किंवा आपण पेपरमध्ये अशी कोथिंबीर ठेवायची, म्हणजे खराब होत नाही, छान राहते. जशी आपण ताजी कोथिंबीर आणतो तशीच ती कोथिंबीर राहते. त्यामुळे मी के कॅरी बॅगमध्ये किंवा एखाद्या बाऊलमध्ये भरून ठेवते. मला खटखट असा आवाज येत असेल, कारण आज रविवार असल्यामुळे मुलं बाहेर बॅट बॉल खेळतायत, त्याचा तो आवाज आहे. ताईंनो, थोडंसं इग्नोर करा. आणि हे बघा, कोथिंबीर मी अशी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवली. आता खाली ज्या काठ्या पडलेल्या आहे, म्हणजे जे देठं पडलेले आहे कोथिंबीरचे, ते पण भरून घेते. काय आणलं दाखवा.
मटण आणलंय बघ, मटण आणलं. एक मग हे हळदीचं पाकिट आहे.
हां, घरातलं थोडं सामान संपलेलं आहे.
हे मटण आणलंय. हे एक सोयाबीन तेलाची पिशवी.
सामान केव्हा भरून देणार?
अं, माझं पगार झाल्यावर नंतर.
पगार होतोय तुमचा?
हां, माझं पेमेंट होणार आहे तेव्हा तुम्हाला एकदम दहा बारा हजाराचं सामान भरून देतो.
हम्म.
ओके, बाय.
हम्म. लोकांचं केलं का पेमेंट?
लेबरचं पेमेंट झालंय, माझं पेमेंटच नाही अजून. आता जेव्हा येईन तेव्हा बघू.
कुठं असतात पातेले?
कढी.
ते ॲल्युमिनियमचं पातेलं आहे.
ॲल्युमिनियमचं. हा, अरे खाली आहे. खाली.
काय घेऊन येणार आहे?
मासे. मला मला मटण जमत नाही, ते माझ्या दातामध्ये घुसतोय, त्यामुळे मी मासे आणणार आहे पावशेर माझ्यासाठी.
हां,
वाम वाम.
संडे गाजवणार. हम्म.
हा, मस्त.
आणि त्याच्यावर झाकण कोण ठेवणार?
ते मॅडमनी मॅडमनी जर दिले पैसे तर संडे बी जोऱ्यात होणार, जोऱ्यात होणार संडे.
काय काय काय?
काय काय जेता वो सब खलास.
मटण पहिले स्वच्छ केलं, त्यानंतर छोटे छोटे पीस केले. आता मटण धुवून घेते.
चार ते पाच पाण्याने मी मटण स्वच्छ धुवून घेतलं, कारण मटणावरती छोटे छोटे केस पण चिटकलेले असतात. मटण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे दही टाकलेलं आहे. जाड मीठ वापरते, हळद हळद मी जरा जास्तच वापरते, कारण बॅक्टेरियाचे प्रमाण जास्त असतं चिकन मटनमध्ये. त्यामुळे काय होतं, जे काही जंतू असतात ते हळदीमुळे मरून जातात. आणि तशी हळद आयुर्वेदिक पण आहे, आपल्या शरीरासाठी हळद खूप छान असते. हळद, मीठ, दही पूर्ण मटनमध्ये टाकून घेतलं. आता सर्व मिश्रण एकत्र करून घेते आणि एक ते दीड तास छान मुरण्यासाठी ठेवते. याच्यावरती झाकण ठेवून असंच हे ठेवून देणार आहे. आपण अर्धा तास ठेवलं तरी पण चालतं. मी या ठिकाणी चमचा अजिबात वापरत नाही आहे. आपल्या हाताचे जे पाच बोटं आहे त्यांनाच मी पूर्ण असं हे एकत्र मिक्स करून घेते. आपण जर हाताने केलं तर सर्व मटणाला लागतं. आपण यामध्ये आपल्याला जर हवी असेल तर आलं लसूणची पेस्ट पण घालू शकतो. मटनचं मी इथं साईडला ठेवून दिलं. एक ते दीड तास मी असंच ठेवणार आहे. एक दीड तासानंतर अळणी पाणी शिजायला असं मी ते टाकणार आहे. चला, मटण ठेवलेले आहे मुरण्यासाठी. पातेल्यामध्ये एक चमचा तूप टाकलं. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला होता तो टाकून दिला. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मुर मुरलेलं मटण टाकायचं आहे. एक तास मी मटण छान मुरू दिलेलं आहे. इथं पाच मिनटं तुपामध्ये मटण छान परतून घ्यायचं. परतल्यानंतर वर झाकण ठेवायचं व झाकणावरती गार पाणी टाकायचं. पाण्यामुळे मटण आपलं खाली करपत नाही. मटण स्वच्छ धुवून शिजायला टाकून दिलं. पातेल्यामध्येच मी शिजायला टाकलेलं आहे. पाण्याचा एक थेंबही मटण शिजवण्यासाठी वापरणार नाही. वाफेवरतीच मटण शिजवून घेणार आहे. खूप छान होतं. आणि आपण जर पातेल्यामध्ये शिजवलं तर त्याची चव पण खूप भारी येते. त्यामुळे मी पितळाच्या पातेल्यामध्येच मटण टाकलेलं आहे, कुकरमध्ये टाकलेलं नाही. मिस्टर येताना तेलाची पिशवी आणि हळद घेऊन आलेले होते, तुम्हाला पण दाखवलं. तर तेलाची पिशवी फोडून घेते.
तेल ओतून घेते तेलाच्या कॅटलीमध्ये. आम्ही याला कॅटली म्हणतो, म्हणजे आमच्या भागामध्ये तेलाची कॅटलीच म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ताईंनो ते पण मला कमेंटमध्ये सांगा. घरामधले थोडे सामान संपलेले आहे, त्यामुळे तात्पुरतं घेऊन आलेले आहे. आणि ते मला म्हणले माझा पगार नाही झाला, तो एक चेष्टेचा विषय होता ताईंनो. आता ही अशीच ठेवणार आहे, म्हणजे जे काही तेल यामध्ये राहील ते पूर्ण जमा होईल, परत मी ते काढून घेते. बरंच तेल निघतं यामध्ये, मी लगेच तेल पिशवी टाकून देत नाही. किंवा बऱ्याच वेळा मी काय करते, तेल पिशवी कात्रीने कापते आणि आपण जे चपात्यांचं पीठ मळलेलं असतं त्याला सुद्धा मी लावून घेते, वाया जाऊ देत नाही. काही काही ताई म्हणतील किती कंजूस आहे, पण एखाद्या वेळेस तशी पण वेळ येते ताईंनो, त्यामुळे आपल्याला सवय असलेली बरं पडतं. हळद मी भरून घेतली, बाकीची जी हळद आहे ती हळदीच्या बरणीमध्ये वतून घेते. आणि मिठाचा पुडा आणलेला, मिठाचा पुडा पहिलाच होता माझा, कारण घरामधलं मीठ मी संपू देत नाही. मीठ पण भरून घेते. मला वरती बरणी ठेवलेली, जेव्हा मी खडे मसाले काढेल त्यावेळेस त्या पण बरण्या काढते. आणि मिक्सर सकाळी मी भांडे घासताना घासून ठेवलेला होता, उन्हामध्ये ठेवून दिलेला होता, छान वाळला आहे. आता मिक्सर पण मिक्सरच्या जागेवरती ठेवते. जागेवरती म्हणजे इथंच ठेवते आता, कारण परत वाटण वाटायला मला लागणारच आहे. चला मसाल्याची तयारी करते, तोपर्यंत भाजी आपली कमी गॅसवरती छान शिजणार आहे, मंद आचेवरती. ताटावरती मी गरम पाणी पण टाकलेले आहे. गरम पाण्यामुळे काय होतं, खाली भाजी लागत नाही. कुठलीही भाजी असली बिना पाण्याची आपल्याला करायची तर वर ताटावरती पाणी टाकायचं, त्यामुळे भाजी खाली अजिबात करपत नाही. मसाले मी आता लाईटीच्या शेगडीवरतीच भाजते. आज मी गॅसवरती कांदा भाजणार आहे. कांद्याला पहिले खलबत्त्याने टेचून घेतला. कांदे भाजण्यासाठी गॅसवर जाळी मिळते, ती जाळी पण माझ्याकडे होती, पण ती खराब झाली ताईंनो, त्यामुळे मी आता चाकूला लावून कांदे भाजून घेते. पहिले चुलीवरती कांदे भाजायचे, त्या भाजीची चव पण खूप छान येते. त्यामुळे मी आज विचार केला की गॅसवरतीच कांदे भाजून भाजी करू. पाच मिनिटानंतर भाजीला चमच्याने खालीवर करून घेते, त्यामुळे भाजी खाली करपणार नाही. तुम्हाला इथं दिसत असेल भाजीमध्ये पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही, तरी पण आपली भाजी छान शिजते आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. ताटावरती मी गार पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे भाजी खाली करपत नाही.
कांदे पण गॅसवरती छान भाजल्या जात आहे. माझं चाललेलं आहे लाईटीच्या शेगडीवरती मसाले भाजण्याचं काम. मटण आपलं छान शिजलेलं आहे. मटणाचं जे पातेलं आहे ते मी खाली ठेवलं आणि भात लावून दिला कुकरला. आज तुम्हाला किचन ओट्यावरती खूप पसारा दिसत असेल, कारण पाहुणे आलेले होते, त्यांच्यासाठी चहा केला. ते गेले आता, त्यांना काही मी व्हिडिओ म्हणजे घेतलं नाही, त्यांचे मित्र होते. चहा पण खाली गेलेला आहे. मी मला चहा ठेवलेला होता गरम करण्यासाठी. माझं दोन मिनिटासाठी लक्ष इकडं तिकडं गेलं, तेवढ्या वेळामध्ये चहा खाली गेला. आता ती शेगडी पण पुसायची आहे आणि किचन ओट्यावरचा पसारा पण आवरते. बाजरीचे दळण पण टाकायचे आहे ताईंना मला, त्यांच्यासाठी करायची बाजरीची भाकर आणि आमच्या सौरभला करणार आहे तांदूळाची भाकर. छान असं मटण आपले शिजलेलं आहे, हे बघा, असं तुटायला पाहिजे. चला आता भाजीला फोडणी देऊन घेते.
थोडी मदत करतो, भाजीसाठी कोथिंबीर कापून देतो.
भाजलेले कांदे, भाजलेले धने, खडे मसाले, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं मी वाटण केलेलं आहे. तिखट नाही ना म्हणा?
नाही. लय नको बाबा चिकनचा मसाला, तो मसालाच वेगळा लागतो चवीला. त्या दिवशी मी थोडा टाकून घेतला बघा अजून, त्यावर तर सगळ्या मसाल्याची चव लागत होती चिकनची. तूप टाक ना त्यात.
चालू आहे की बंद आहे? हा चालू आहे का बंद आहे?
चालेल.
तूप टाकायची गरज नाही. तू बघ त्याला आता किती तरी सुटते, जर वाटलं तर मग आपण सोडू.
आता तू असं करणार का ते चिकन मटन हिच्यात टाकून मग हे तिच्यात आहे ना?
काय?
तुला पहि पहिले फ्राय ह्याच कढईत करीन आणि बाकीचे भाजी करू आणि तांबडा रस्सा करू. गप्पा मारता मारता मसाला पण इथं छान परतलेला होता. परतलेल्या मसाल्यामध्ये पुन्हा मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप टाकल्यानंतर पाच ते सहा मिनटं परत मसाला छान परतून घेतला तूप सुटेपर्यंत. मध्ये मध्ये आपण त्याला चमच्याने खालीवर पण करायचं, त्यामुळे मसाला आपला खाली करपत नाही. सर्व मसाला छान परतल्यानंतर त्यातला अर्धा मसाला मी काढून घेतलेला आहे. कढईमध्ये राहिलेल्या अर्ध्या मसाल्यामध्ये मी मटनचे पीस टाकणार आहे. त्यामध्ये करणार आहे सुक्कं मटण.
घरी असले की मिस्टरांची अशी मला मदत होते. अजून टाकायची का कोथिंबीर?
नाही. मसाला हलवतो साईडनी चिटकलेले. हा, हलवा तसं तिथनं तिथनं बरोबर.
हम्म?
हम्म, कमी झाला असता ना तो.
हम्म, बस.
परत छान. सुकं मटण आपलं इथं झालेलं आहे. ज्या पातेल्यामध्ये मटण शिजवून घेतलेलं होतं त्याच पातेल्यामध्ये मी राहिलेला सर्व मसाला टाकून दिला. अर्धा मसाला जो काढलेला होता तो मी पातेल्यामध्ये वतला. पाच मिनटं मटणाचे पीस त्यामध्ये छान परतून घेतले. परतल्यानंतर त्यातलाच मसाला मी काढून घेतला. त्या मसाल्याचा बनवायचा होता मला तांबडा रस्सा. सर्व मसाला मी एकत्रच परतलेला होता. पातळ भाजीसाठी मी गरम पाणी करून घेतलेले होते. गरम पाणी भाजीमध्ये मी टाकलेले आहे. गरम पाण्यामुळे भाजीला तरी छान येते. आपल्याला किती रस्सा पाहिजे, पातळ किंवा घट, त्यावरती आपण पाणी टाकायचे. मी थोडा पातळच केलेला आहे. वर माझं भाज्यांना फोडणी देण्याचं काम चालू होतं आणि खाली बघा ताईंनो, तुमच्या दादाचं काय काम चालू आहे. कांदे बटाट्यांच्या स्टँडमध्ये त्यांचं चाललेलं आहे कांदे बटाटे लसूण भरण्याचं काम. घरी असले की त्यांची अशी मदत असते. त्यांना आपण कितीही नाही म्हणलं तरी त्यांच्याकडेच ते काम असतं. कांदे बटाटे लसूण हे ते नेहमी भरून देतात. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. सुक्कं मटण, रस्सा भाजी आणि तांबडा रस्सा असं माझ्या मटणाच्या भाज्या झालेल्या होत्या. आता मिस्टरांना करणार आहे माशांची भाजी. माशांना हळद मीठ लावून मासे तेलामध्ये छान परतून घेतलेले होते, कारण आमच्या म्याऊला पण असे मासे लागतात. म्याऊसाठी पण ते मासे आणतात ताईंना. एकाच मसाल्यामध्ये दोन तीन भाज्या केलेल्या आहे. मसाला पहिलेच परतलेला होता, त्यामध्ये गरम पाणी टाकले, एक उकळी आणली आणि त्यामध्ये परतलेले मासे टाकून दिले. वरून चवीपुरते मीठ टाकले व कापून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून दिली.
बेटा, तुला मासे पाहिजे? ये इकडे इकडे इकडे.
झाले म्याऊ तुझे मासे?
हे बघ, हे बघ. आणू तुला?
म्याऊ मासे पाहिजे तुला?
आणू?
हो हो.
आणू? आण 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 ग तुला माशा.
हा, आणते आणते आणते. आली लगेच खायला आहे ना, लई हुशार आहे.
तिच्या सहित ते. चला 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 तुला मेऊ का मेऊ.
मटनची भाजी, सुक्की मटनची भाजी सौरभला काढलेली आहे. तांबडा रस्सा आणि माशांची भाजी पण करून घेतली. भात पण आपल्या झालेला आहे. आता एकदा पूर्ण किचन ओटा स्वच्छ करते. हे बघा किचन ओट्यावरती किती पसारा झालेला आहे.
बेसिंगमध्ये जे भांडे पडलेले आहे ते भांडे पण घासून घेते. किचन ओटा स्वच्छ करून झाला की परत तुम्हाला दाखवते, कारण आमचा सागर खात नाही, त्यामुळे मला पहिले किचन ओटा स्वच्छ करायचा आहे. नंतर चपात्या आणि भाकरी करून घेते. आणि सागरला काय भाजी बनवायची आहे हे अजून ठरवलेलं नाही, तो आल्यानंतर त्याला विचारते आणि त्याला भाजी करते. आज चिकन मटनला हात लावलेला आहे, त्यामुळे दिवाबत्ती काही करत नाही ताईंना. देवाजवळ आज दिवा लावलेला नाही.
तुम्हाला मी इथं साडीवर दिसत असेल, कारण मी बाहेर गेलेली होती. बाहेरून आल्यानंतर मी बाजरीचं आणि तांदूळाचं पीठ दळून घेतलं. भाकरी पण झालेल्या आहेत ताईंनो माझ्या इथं. आता पनीरची भाजी बनवते. पनीरची भाजी पण आपली इथं झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. सर्व किचन वटा आता एकदा आवरून घेते.
चपात्या केल्या, पनीरची भाजी केली आमच्या सागरसाठी. चला ताईंनो, आता आम्ही घेतो जेवायला. मिस्टरांची थोडी मदत झाली, त्यांनी भाजीचं, चपातीचं आणि भाताचं हॉलमध्ये ते घेऊन गेले. आम्ही हॉलमध्ये जेवायला बसतो आणि मी गेलेली होती थोड्या वेळ बाहेर.
आजचा ब्लॉग माझा मी इथंच संपवते ताईंनो. मला एक सांगा, तुम्हाला रविवारची सुट्टी असते का? मला तर कधीच सुट्टी नाही ताईंनो. तुम्हाला जर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.